भडगाव तालुका पत्रकार महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे भडगाव तालुका अध्यक्ष अशोकबापु परदेशी यांचा वाढदिवस नुकताच उत्साहात साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त संपूर्ण खानदेशासह महाराष्ट्रभर हास्य कल्लोळ गाजविणारा तुफान अहिराणी एक पात्री प्रयोग आयतं सख्यानं पोयतं हा प्रवीण माळी शिरपूरकर यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वाडे ग्रामपंचायतीच्या सरपंच ललिताताई माळी ह्या होत्या. हा कार्यक्रम वाडे येथील माध्यमिक विद्यालयाच्या आवारात पार पडला. व्यासपीठावर भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार, पाचोरा येथील उद्योजक नरेंद्र सिंग सूर्यवंशी, भडगाव नगर परिषदेच्या माजी नगरसेविका योजनाताई पाटील, भडगाव शेतकरी सहकारी संघाचे संचालक देवीदास माळी, वाडे ग्रामपंचायतीच्या सरपंच ललिताताई माळी, माजी उपसरपंच उषाबाई परदेशी, मडगाव ग्रामपंचायतीचे माजी सरपंच गुलाब पाटील, बामरुड येथील रतन परदेशी, गोंडगाव येथील वंदे मातरम ग्रुपचे विजय साळुंके, राष्ट्रवादीचे भडगाव तालुका अध्यक्ष हर्षल पाटील, कोठलीचे समाधान पाटील, फौजी, भारतीय काँग्रेसचे पाचोरा तालुका अध्यक्ष श्री सचिनदादा सोमवंशी, युवक काँग्रेसचे विधानसभा क्षेत्र प्रमुख प्रदीप पाटील, गसचे माजी संचालक सुनील पाटील, पत्रकार संघाचे जिल्हा पदाधिकारी विठ्ठल मराठे आदी मान्यवर उपस्थित होते. मनीष सोनवणे यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Bhadgaon.